सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या हरिपुरा येथे पूर्वी सुरू असलेली बस सेवा ही बंद झाली आहे. तेव्हा ही बस सेवा पुन्हा सुरू करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन yawal एसटी आगारात हरिपुरा, विरावली, कोरपावली, मोहराळा येथील नागरिकांनी दिले आहे. yawal बसस्थानकात आगार व्यवस्थापक यांच्याकडे दिनांक 1 August गुरुवार रोजी दुपारी 12:30 वाजता सदर निवेदन देण्यात आले आहे. yawal येथील एसटी आगारामधून सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या हरिपुरा येथे पूर्वी सायंकाळी 7:30 वाजता बस जायची. ही बस yawal येथून विरावली, कोरपावली, मोहराळा मार्गे हरिपुरा जायची आणि या बसमुळे yawal सारख्या शहरी भागात विविध कामानिमित्त येणाऱ्या नागरिक, विद्यार्थीसह इतर नागरिकांना ती सोयीस्कर होती व त्यांना रात्री उशिरापर्यंत घरी पोहोचता येत होते. मात्र गेल्या काही दिवसापासून 7:30 वाजता yawal आगारातून हरिपुरा जाणारी ही बस बंद करण्यात आली आहे. तेव्हा सदर बस पुन्हा सुरू करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन विरावली, कोरपावली, मोहराळा, हरिपुरा येथील नागरिकांनी yawal एसटी आगारात आगार व्यवस्थापक दिलीप महाजन यांच्याकडे दिले आहे व तातडीने येथील बस सेवा सुरू करण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे. सदर निवेदनावर पंढरी अडकमोल, राजेंद्र पाटील, शैलेंद्र महाजन, दीपक महाजन, रामचंद्र पाटील, कय्यूम patel, ज्ञानेश्वर पाटील, राहुल पाटील, ओम प्रकाश महाजन, रऊफ तळवी, प्रफुल्ल पाटील, कुणाल अडकमोल, ॲडव्होकेट निवृत्ती पाटील, बाळकृष्ण महाजन, बंडू पाटीलसह आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. तर प्रायोगिक तत्वावर 15 दिवस एसटी बस yawal हरिपुरा सुरू केली जाईल. त्याला जर प्रवाशांचा प्रतिसाद मिळाला तर ही 7:30ची बस कायम ठेवली जाईल असे प्रसंगी आगार व्यवस्थापक दिलीप महाजन यांनी आश्वासन दिले आहे.